एकदा गुडघं टेकलं की गुडघ्यावर जायला लागतं. चालायचं शेवट माणसं गुडघ्यावर चालत वर निघाली. पायाचं पाक चालतं निघायची वेळ आली. उद्या ठोकत तीनच्या स्पीडनं पळायला लागले. खडा चढ आहे, खडा चढ. हळदी आणि कुंकू प्रत्येक पायरीला लावत वर येते. अक्षरशः फेस पडलाय फेस. गोविंदा.
सपला विषय.
पायऱ्याची सुरुवात झालेली आहे. त्यासने वाईट टाकले आम्ही. अण्णा फायनली इथं आम्ही तिरुपती स्टेशनला पोहोचलोय. सेट तर आम्ही रेल्वे स्टेशनच्या परिसरात इथं उतरलोय. तुम्ही इथं बघितला ना, असला बेकार मध्ये रश आहे इथं, काय बोलायला नको. इतकी गर्दी न गर्दी, माणसं माग लागतात तुम्हाला. वर खाली जावा, कुठं पण जावा, माग लागतात माणसं. इतका मोठा रश आहे इथं. हे बघा येडागत फिरायला लागले. इथं रश तुम्ही बघू शकताय, बेकार असा रश आहे. पब्लिकच पब्लिक आहे, सगळं पब्लिक बसले. Way to Anna Prasadam second floor. Anna गल्ले अण्णा, इथं लातूरकर म्हणून एक हॉटेल दिसलं आम्हाला, हॉटेल लक्ष्मी प्रिया लातूरकर म्हणून आपल्या भागातलं. म्हणलं जरा इथं चांगलं भेटेल आपल्याला. आम्हाला जरा वाटलं की इथं चांगलं मिळेल म्हणून आता आम्ही इथं आपलं लातूरकर म्हणून आहे तिथं आलोय. म्हणजे कसं बागवाला असलं की आपलं चांगलं असतंय. काय म्हणणं आहे स्वप्नील तुमचं?
चांगला असलं खाल्ल्यावर टेस्ट कळत. नाव तर लातूरकर आहे.
हा
सगळ्या दिसते तर काळीच इथं.
इडली वडा अण्णा आला. ही पोंगल मागवलंय, पोंगल एकदम बेस्ट आहे. पहिलं संपून दुसरं मागवलंय. आणि डोसा मागवलेला, डोसा जरा आंबट लागला. मग आता ऑनियन उत्ताप्पा मागवला, शेटने डीसी बावनी पुरी मागवल्या. हे दोघं जण इकडं मागं बसले, त्यासने वाईट टाकले आम्ही.
भैया.
काय आधीच नाही नाही बिल कर दो.
भैया
वाटर बॉटल एक दो, वाटर बॉटल
भैया चाय किती भैया आपल्याला?
आएगा फिर रहने दो.
भैया चाय किती आपल्याला?
अ, ये क्या अ, आपको पूरी कैसी लग रही है? बागा टॉप. आप पूरी वाले से इधर से पूरी सीख के उधर आते हो क्या आप? हे आपल्या उत्ताप्पा सांग की अजून उत्ताप्पाचा घास बी खाल्लेला नाही भावानं, तरी म्हणते बागा टॉप.
भैया भागात टॉप एक नंबर. बघूनच बाबा भारी वाटतंय.
हा हा नाद असतो. हा.
एक नंबर बाबा.
अण्णा फिलिंग आहे, फिलिंग आंध्रा,
एक नंबर फिलिंग.
फिलिंग आंध्रा. अण्णांच्या मागणं पळत जाईन मी. आहे का प्रवास असा महाराष्ट्रात? हा, महाराष्ट्रात आहे का? नाही गुडघं जातील माझं पाय बी बाहेर ठेवलं. अण्णा शामराव अण्णा आता आम्ही इथं सहा जण रिक्षात बसलोय मामांच्या. इथल्या प्रशासनाला पब्लिक बाहेरनं टुरिस्ट येतात, त्यामुळे सगळं माप आहे. ते सहा जण बसू शकता रिक्षात. इथं सेटा वगैरे आहे ते आपण वापरून वापरून आहे ना हेच पडला इथं. आता गरमी. इथं रिक्षात ना आता आम्ही उतरलो इथं. ते आम्ही आता इथं बाय स्टेप जाणार असल्यामुळं कोणाची बॅग आहे घे की डीसी बॅग. बाय स्टेप जाणार असल्यामुळे इथं आम्ही आता फ्री लगेज सेंटर आहे. म्हणजे आता इथं आपलं जे सगळं लगेज बिगेज आहे ते जमा करायचं आहे आणि इकडनं वर जातंय बघा सगळं. हे वर तुम्हाला डोंगर दिसत असेल तिरुमलाचा. ह्यो नाही डोंगर, दुसरा आहे. नाही रे भाऊ. बॅगात आता आम्ही सगळं सामान टाकलेलं आहे. बॅगा आता इथं द्यायला निघालोय आत. इथं असे काउंटर आहेत बघा. बॅगाला सील आहे ते नाव बिव. बॅगचं लॉगर आहे बघा इथं. तुम्ही बॅग बॅग ठेवू शकता. इथं ती स्कॅनर आहे असं ह्यो. तर स्कॅनर द्यायचा त्यांना. स्कॅनर दिल्यानंतर तुम्हाला एक पावती देते टोकन. ते टोकनची पावती हा घेतली, टोकनची पावती घ्यायची आणि तुम्ही तुम्ही रुजू झाला हे शिपाई म्हणून इथं कामाला लागलेत बघा. अं, परत तुम्ही रुजू झाला की इथं बॅगा ठेवायच्या आणि व्यंकटरमणा गोविंदा म्हणायचा आणि पायऱ्यांच्याकडे वाटचाल चालू करायची. देवाकडे मी एक इच्छा मागितली होती मागच्या डिसेंबर महिन्यात, ती इच्छा माझी पूर्ण झाली म्हणून मी आता देवाला पायी निघालोय. म्हणून आता देवाकडे आमची पायी वाटचाल चालू झाल्या. ती इच्छा काय मागितलेली मी तुम्हाला मी या व्हिडिओ सांगतो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आता चार तासाचा पिरियड त्यांचं म्हणायला लागतंय. किती किलोमीटरचं अंतर आहे अजून काही कल्पना नाही. गेला आठ तास तर पूर्ण करायचा, सुट्टी द्यायची नाही. तुम्ही आला की नारळ बिरळ फोडायचं. इथं ती खाली फुलं बिलं घेतली असते तर इथं वाहायची सिस्टीम आहे. ते वाहून तुम्ही इथनं असं पुढे जाऊ शकताय, चालू करू शकताय. काय काय जण जणांचा नवस असतोय हळदी कुंकू प्रत्येक पायरीला लावत जायचं. की काय काय जण हळदी कुंकू लावत जातात. गोविंदा. इथे तुम्ही खाली यायला लागला का नाही इथे तुम्हाला फुलं आणि थोडं दुर्वा वगैरे व्हायचं आहे, नारळ बिरळ उदबत्ती लावायची, कापूर बिपूर व्हायचा आणि इथनं तुमचा प्रवास सगळा चालू करायचा. अशी प्रोसेस इथं आहे. त्यामुळे सगळं इथं वेटिंग चालू झालेलं आहे. पायऱ्यांची चढायला सुरुवात होणार आहे. स्टार्टिंग म्हणजे बऱ्यापैकी होतच आल्या. आता इथनं आमची स्टार्टिंग होईल सगळी वर जायची. हे परिसर तुम्ही बघू शकताय. रुपये देऊन असा आपण इथला बंडल घेतलाय. त्यात आता कॉईन्स शंभर आहेत का नाही माहित नाही, शंभर नसतील सोडा. शंभर रुपये देऊन असा कॉईनचा बंडल मिळतो जिथं म्हणजे तुम्हाला पायऱ्या चढत चढत पुढे टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. खाली एक बालाजी देवाचं मंदिर आहे, तिथं आता आम्ही नमस्कार करून आता बाहेर चाललोय. आता इथं खालचे मंदिर झाले ते बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता. आता इथं पायऱ्याची सुरुवात झालेली आहे. फिलिंग ब्रो स्वप्नील
झालेलो आहे आता.
कैलास जयदीप आणि काका कुठं तर दिसायचेच बंद झाले दोघ जण. आता इथं आम्ही चारशे पायऱ्या चढल्या त्या, अजून आता इथनं वर एकतीसशे पन्नासचा टप्पा आहे. सगळे आम्ही फेसाळलोय अक्षरशः, बेकार आहे. देवाचीच ताकद पाठीमागं पाहिजे तेव्हा माणूस इथपर्यंत येऊ शकत. गोविंदा शेटन मी आता सगळ्यांच्या पुढं आहे इथं. आता आम्ही बाराशे ते चौदाशे पायऱ्या आसपास चढलेल्या आहेत. आणि वर अजून किती पायऱ्या राहिल्या तिथं काय कळालेलं नाही, पण पायऱ्यावरती तेराशे पायऱ्या चढल्यात आता आम्ही. आणि बावीसशे पन्नास अजून इथं वर लिहिल्या त्या, त्या पण आता आम्ही चढणार. अक्षरशः फेस पडलाय फेस, घरात काम अहो इथं आहे बाराशे पन्नास, बाराशे पन्नास चढले त्या. खडा चढ आहे पूर्ण खडा. इथनं मी आता इथं पहिला स्टॉप घेतलाय पंधराशे पायऱ्याच्या आसपास. आता आम्ही जरा इथं लिंबू सोडा प्यायला लागलोय, लयच दम भरलाय, फाटल्या बेकारमध्ये. आम्ही चालत आलो तरी आमच्या एवढे बेकारमध्ये फाटल्या. काय काय माणसं इथं हळदी आणि कुंकू प्रत्येक पायरीला लावत वर येतात. हळदी आणि कुंकू असं त्यांचा नवस आहे, हळदी आणि कुंकू लावत प्रत्येक पायरीला वर येतात. तर त्याच्यापेक्षा प्रोमॅक्स वरचं काय आहे, तर त्याच्यापेक्षा प्रोमॅक्स वरची सिरीज अशी आहे की प्रत्येक पायरीवर कापूर आणि थोडी फुलं, कापूर आणि थोडी फुलं. म्हणजे जर एखादी महिला असली तर तिचं मिस्टर प्रत्येक पायरीवर कापूर आणि फुलं असे ठेवत जातात. मी आता ते आमच्या पाठीमागं राहिले, अजून कोण पुढे भेटलं तर तुम्हाला दाखवतो. मग ती पाठीमागं काठीला मेणबत्ती बांधल्या, ते ती अशा थोड्या अक्षता टाकायच्या आणि तो कापूर जाळायचा. असं करत पण येणारे लोक आहेत. म्हणजे देवावरती किती निष्ठा आणि प्रेम माणसांचं आहे हे तुम्हाला कळू शकते. हे पायऱ्या तुम्ही बघू शकताय, खतरनाक अशा पायऱ्या आहेत. नुसता चढ, खडा चढ आहे, खडा चढ. गुडघ्यातलं पायाचं गोळं गुडघ्यात सरकते ती वर, असला चढ आहे. बेकार फेसारली हे बघा. आयुष्यात मला एवढा घाम कधीच आला नव्हता, कधीच. पण मोकळ्या पायऱ्या चढतोय आणि लोक डोक्यावरती असलं स्ट्रे घेऊन चढायला लागले. ही बाटली तर काचची त्या प्लॅस्टिकच्या खाली काढून घेते ती. एच टू ओ तुलसी पंचवीस रुपयाला पाचशे मिली पाणी. करेल का नात परत. एक वर टप्पा लागलाय. हेस तुम्ही वर आला की तुम्हाला इथं पाण्याचं पण एकदम प्युरिफायचं बसवलेलं आहे. म्हणजे पायड्या एवढं पाणी तुम्हाला. आणि खायचं तरी इथं स्टॉल ढिगाणं पडले, ढिगाणं. हे बघा इथनं पाठीमागं संपतंय, सगळे स्टॉलच आहे. खाय तुम्हाला नाश्ता, नारळ पाणी, काय पाहिजे ते इथं आहे, सगळं पाहिजे. टोटली तर माझे फाटलेले आहे आता, सगळी मागं राहिली, मी एकटा पुढं आलोय. म्हणलं जरा काय तर खायला घेऊया. म्हणजे आता सॉफ्ट टॅक्स आईस्क्रीम घेतलंय, आता जरा खाणार. हे म्हणतोस कल्टीमध्ये टाकून देणार का नाही. फाटल्या म्हणजे इतके फाटल्या का नाही, हृदयाला ठोकत तीनच्या स्पीडनं पळायला लागलेत. एकवीसशे पायऱ्या चढून झाल्या, चौदाशे पन्नास फक्त राहिलेत. मगाशी बोललेला विषय आहे बघा, कापूर जाळे स्टेप स्टेपला प्रत्येकास.
करायचं तर नाही असं करायचं. अशातल्या पायऱ्या आल्यावर जरा काय वाटत नाही, बरं वाटतंय चालाय. पण जर खड्या लागल्या तर आई शपथ एवढा त्रास होतोय काय बोलायला नको. असं जरा बरं वाटतंय ह्यातल्या त्यातल्या त्यात. आता पण जरा लागायला लागल्यात. बघू शकताय हा खाली जायचा घाट आहे. म्हणजे वर देवस्थानला तुम्ही जर गाडी बाय किंवा असं जीपमधनं गेला काय गेला तर ही बघा रस्ता आहे खाली जायचा. इथं खाली जायचा घाट वेगळा आहे आणि वर चढायचा घाट वेगळा आहे. हा खाली जायचा घाट लागतोय बघा रस्त्यात, अजून पण पुढे लागतोय, मी तुम्हाला दाखवतो. त्या बघायला का तुम्हाला कसं पडत. This is called as पिट्टा. कडेला असा थंडगार परिसर, अशी इकडनं माणसं चालत येताना म्हणजे वर चढताना आणि तुम्ही असं झोपलेला. इथं मारुतीचं मंदिर आहे बघा इथं मोठंच्या मोठं. अजून इथंच मारुती रायाच्या इथंच थांबलोय का तर पेप्या मागण्या यायला लागलाय. पेप्या लोकेशन सेंड केलंय, पण पेप्या म्हणतोय पाच मिनिटं तू माझ्यापासून अंतरावर आहे, जाऊ नको थांब म्हणला. आता इथंच थांबलोय मी, थोडा वेळ थांबतो जरा, म्हणजे पायाला पण बरं वाटेल. बाकीचे वाटतं त्याच्यापासून पण पाठी मागायचं. इथं आता आंबा घेतलाय मी. पेप्या आता आत्ताशी मायापाशी पोचला इथं. आता म्हणतोय चल नारळ पाणी प्यायला. पाया तर पडलास का नीट देवाला मर्दा. पेप्याने इथं नारळाचं पाणी घेतलंय, लागलाय भाऊ शाळ खायला. मी इथं आंबा वडा लागलोय. फायनली आता आम्ही सगळे एकमेकांना भेटलेलो आहे. इथं नारळ पाणी प्यायला लागलोय. ते नाही
कैलाश.
तुम्ही बघू शकता इथं काय दिसलंय, हरिण दोन तीन आहेत बघा. इथं तुम्हाला जंगलातनं चालत जायचा रस्ता आहे, त्यामुळे बघा असलं पक्षी पण प्राणी वगैरे तुम्हाला प्राणीच की प्राणी पक्षी बघायला मिळतात. हरिण हरिण हरिण, ह्याला शिंग नाहीत की रे, हे बच्चा आहे काय? हा ते तिकडं आत आहे. हे दोन बच्चे आहेत आणि शिंगवाला इकडं आत आहे बघा. हो इथे तुम्ही बघू शकता, या बरोबर खाली जायचा रस्ता आहे. गाड्या येतात बघा. पाऊस पण चालू झालाय, बारीक बारीक पाऊस पडायला लागलाय. ओला झाला रस्ता. इथनं खाली लोकेशन तुम्ही बघू शकताय. खतरनाक असा एवढा डोंगर आम्ही चढून वर आलो. दिसना झालंय झाडांच्या मध्ये.
पहिला बारीक पाऊस झाला, परत एवढा मोठा सुरू झाला काय बोलायचं कामच नाही. त्यामुळे डायरेक्ट स्पीड असं धरलं आणि त्यात उतार लागला. गाडी काय थांबत्या वे तवा भिंगरी, आणि त्यात पावसात भिजत होतं म्हणल्यावर काय थांबण्या बाडगं नाही, नावच घ्यायचं नाही.
हे आहे आंध्र प्रदेश.
डायरेक्ट पळत सुटलो. जोपर्यंत पायाचा गोळा वर सरकत नाही तोपर्यंत म्हणलं थांबायचं नाही. तर आम्ही चालत निघालोय, म्हणजे चालत आलोय बऱ्यापैकी. आता काय अजून संपता संपन झालंय, पायात पाक साल्ट निघायची वेळ आल्या, निघालंयच म्हणजे काय राहिलेलं नाही. इतकी फाटल्या ना बेकारमध्ये, काय गणित कळण झालंय, लय त्रास झालाय. चालायचं आपली इच्छा आहे म्हणलं आपण गेलोच पाहिजे चालत. पाऊस बी पडलाय म्हणून जरा पायाला गार तर लागते. आता आता कॉफी घेतल्या, दोनशे चाळीस स्टेप राहिल्या, दोन किलोमीटरचं अंतर अजून काटायचं आहे. जयदीपला एकदम अजून खुश आहे, जयदीपच्या अजून इतकी एनर्जी आहे ना, अजून दोन हजार चारशे पायऱ्या चढू शकतो. चालायचं शेवट, माणसं गुडघ्यावर चालत वर निघाली. कशा आहे बालाजी देवाची ताकद शेवट.
चला माझ्या मागण्या या गुडघं टेकत चला.
चल कर चालू, चल चल.
काय सगळ्यांनी यायचं, सगळ्यांनी यायचं.
अरे तू जातेस म्हणून आम्ही काय, तू चल की देवाचं, तुला करायचं श्रद्धा आहे म्हणल्यावर कर की चल.
तुझ्यासाठी कर की आम्ही आमच्यासाठी करतो. ए, येणार ना सगळ्यांनी?
एकदा गुडघे टेकले की गुडघ्यावर जायला लागतंय,
असं काय नाही.
तसंच आहे.
ए, तू काय नाही, चल मर्दा.
हे तुम्हाला मागाशी म्हणलेलं तसं आहे बघा, मेणबत्तीनं कापूर लावत राहिले. पन्नास काय म्हणणं आहे, पन्नास विषय fifty, only fifty stairs are going to वरचडी.
पावसानं बाहेर गारगार केलं.
पावसानं गारगार केलं मग ताकद आली.
एकदा भावाला घे भाऊ.
व्यंकटरमणा गोविंदा गो देवा, बारा लाखाचं पॅकेजला पॅकेज लागू दे जयदीपला, परत एकदा येईल चालत बादशावर.
हो, सगळ्यांचा खर्च करू दे.
सगळ्यासनी घेऊन येणार आम्हाला तुझ्या दारी.
दिवाळीत लग्न होते.
तुला त्यांचा एंड झालेला इथं बहुतेक, अजून काय माहित नाही.
मस्त नाग.